नमस्कार, मी आमदार प्रताप पाटील चिखलीकर. कंधार लोहा तालुक्यातील आणि नांदेड जिल्ह्यातील जनतेला आग्रहाची विनंती करतो. अतिवृष्टीमुळं प्रचंड असं नुकसान झालं हे माहीत आहे, परंतु वरच्या भागामध्ये पाऊस पडत असल्यामुळे आपल्या भागातली धरणं ही पूर्ण क्षमतेपेक्षाही अधिक याच्याने वाहत आहे. गोदावरी पाटबंधारे मंडळाने जायकवाडी धरणामधनं साधारणतः 2.25 ते 2.5 लाख क्युसेस विसर्जन सोडण्याचं जाहीर केलेलं आहे. त्यामुळं गोदा काठावर येणाऱ्या प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणावर पूर येण्याची, पाणी शिरण्याची शक्यता आहे. आपण सर्वांनी या संदर्भातली काळजी घेणं आवश्यक आहे. नांदेड जिल्ह्यातल्या जनतेला माझी विनंती आहे की प्रमुख मंडळींनी आपल्या गावात अशा पद्धतीच्या सूचना देऊन त्याची काळजी घ्यावी.